Good morning friends. पावसाळा सुरू झालेला आहे. काल खूप जास्ती पाऊस पडलेला आहे रात्री आणि आजची सकाळ ही खूप सुंदर एकदम पीसफुल अशी आहे. आणि अशा स्पेशल मॉर्निंगमध्ये आपण स्पेशल असा नाश्ता बनवणार आहोत, जो की सगळ्यांचा फेवरेट ढोकळा इथे आपण बनवत आहोत. आणि हे ढोकळा एकदम परफेक्ट आणि खूप जाळीदार लुसलुशीत असे बनलेले आहेत फ्रेंड्स. बघू शकता, तुम्हाला बघूनच कळत असेल की किती जास्ती फुललेले आहेत हे ढोकळे आणि खूप सोप्या पद्धतीने आपण हे ढोकळे आज बनवून तयार केलेले आहेत. तर तुम्ही ही रेसिपी पूर्ण बघा आणि माझी ही रेसिपी आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बनवूया ढोकळे. तर इथे ढोकळे बनवण्यासाठी मी पावशेर बेसन पीठ घेतलेलं आहे. हे पीठ आपलं घरचं साधं पीठ आहे. तर या पिठामध्ये चवीनुसार मीठ टाकत आहे मी. थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद आपल्याला खूप जास्ती टाकायची नाही, नाहीतर ढोकळा आपला थोडा लालसर असा पडतो. अर्धा लिंबू पिळून टाकते आहे इथे मी. आणि 2 ते 3 चमचे साखर मी भिजवून ठेवली ती पाण्यात, ते साखरचं पाणी इथे टाकून आपण हे मिश्रण मिक्स करून घेऊ. आता थोड्याशा दहीमध्ये मी पाणी टाकून ही दही पातळ करून घेतली होती आणि त्याच्यानेच आपण हे पीठ भिजवणार आहोत. तर दही ही खूप जास्ती आंबट नाही आहे आणि खूप साधी पण नाही, मीडियम अशी ही घरची दही आहे. तर ह्या दह्याने आपण हे मिश्रण भिजवणार आहोत. तर हे छान असं मिक्स करून घेऊ. आता ह्याच्यामध्ये मी थोडं 1 चमचा भरून तेल टाकते आहे. तेल टाकल्यामुळे ढोकळे हे असे सॉफ्ट बनतात, घशामध्ये ते अडकल्यासारखे होत नाही. आणि थोडं थोडं पाणी टाकून मिश्रण हे आपण पातळ असं बनवून घेणार आहोत. खूप जास्ती पातळ नाही करायचं आणि खूप जास्ती घट्टसुद्धा नाही राहू द्यायचं. तर बघू शकता तुम्ही ह्या कन्सिस्टन्सीमध्ये हे बॅटर आपल्याला पाहिजे. थोडं मी पातळच केलेलं आहे, याच्याने ढोकळे खूप सॉफ्ट असे बनतात. आता हे जे मिश्रण आहे हे आपण झाकून जवळपास मी अर्धा एक तास साईडला रेस्ट व्हायला ठेवणार आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही जास्ती वेळही ठेवू शकता. इथे ढोकळा आपण आज कुकरमध्ये बनवणार आहोत. त्याच्यामध्ये कुकरमध्ये मी हे प्री हीट व्हायला ठेवलं होतं. एक तासभर आपलं पीठ हे मी भिजू दिलं होतं. आता तासभर भिजल्याच्या नंतर हे जवळपास 5 ते 10 मिनटं पीठ हे एकाच डायरेक्शनला फेटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे पीठ फेटून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. याच्यानेच ढोकळे हे खूप छान फुलतात.
इथे ज्या भांड्यामध्ये आपल्याला ढोकळा वाफवायला ठेवायचा आहे त्या भांड्याला मी तेल लावून घेत आहे आणि मी हाताने तर फेटलंच आहे, सोबत मी बीटरने सुद्धा हे फेटून घेत आहे की त्याच्याने आपल्या पिठामध्ये खूप छान अशी हवा भरली जाते आणि ढोकळे हे खूप फुलतात. तर तुम्ही हाताने फेटलं किंवा असं बीटरने फेटून घेतलं तरी चालेल, पण 5 ते 10 मिनटं हे पीठ फेटून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर बघू शकता तुम्ही एकदम ह्याच्यामध्ये असे छान बबल्स आलेले आहेत आणि पीठ हे एकदम हलकं सॉफ्ट झालेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण एक छोटा चमचा, त्याच्यापेक्षा कमी सोडा टाकत आहोत. जवळपास पाऊण चमचा आपण सोडा टाकलेला आहे, बेकिंग सोडा. आणि सोडा टाकल्यानंतर हलक्या हाताने पुन्हा एकच डायरेक्शनने हे फेटून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही सोडा टाकल्यावर पीठ हे आपलं छान फुगून जातं. तर ही सगळी प्रोसेस आता पटापट करायची आहे आपल्याला. पीठ छान फुगल्यावर हे आपण आपल्या भांड्यात टाकून घेणार आहोत आणि हे जवळपास 1 ते 2 मिनटं सोडा टाकल्याच्या नंतर सुद्धा फेटून घ्यायचं आहे, कारण सोडा हा छान ॲक्टिव्ह होतो आणि सगळ्या पिठामध्ये छान असं मिक्स होतो. इथे भांड्यामध्ये पीठ टाकून आता मी कुकरमध्ये ठेवलं आहे आणि कुकरची सीटी ही काढून घ्यायची आहे आणि जवळपास 15 ते 20 मिनटं आपण मीडियम गॅसवर हा ढोकळा वाफू द्यायचा आहे. तर बघू शकता फ्रेंड्स, आपण ढोकळा 20 मिनटं हे मीडियम टू हाय फ्लेमवर वाफू दिलं होतं आणि ढोकळा तुम्हाला कट केल्यावरच कळत असेल की किती स्पॉन्जी आणि परफेक्ट असा बनलेला आहे फ्रेंड्स. बघू शकता एकदम सुंदर असा कट होतो आहे. आणि आपण फोडणीचं पाणी तयार केलेलं आहे. तर त्याच्यात आपण 2 ते 3 मिरच्या टाकलेल्या आहे, एक चमचा तेल आणि त्याच्यात मोहरी वगैरे. तर मी ते फोडणीचं पाणी इथे दाखवलेलं नाही आहे. तर आपण ह्याच्यावरून तो तडका देऊन घेणार आहे. आणि इथे आपले असे हे मऊ लुसलुशीत परफेक्ट ढोकळे तयार आहेत. तर तुम्ही जरूर ट्राय करा फ्रेंड्स. Thank.